kankavali तालुक्यातील कळसुली दिंडवणेवाडी येथील मूर्तिकार भानू नारायण घाडीगावकर हे कळसुलीसारख्या ग्रामीण भागात वडिलोपार्जित आपल्या वक्रतुंड आर्ट्स या मूर्तिशाळेत शाडू मातीच्या मूर्त्या अविरतपणे घडवित आहेत. भात शेतीची कामे आटोपल्यावर घाडीगावकर कुटुंबीय आपल्या मूर्तिशाळेत त्यांचा परिवार आणि मित्रमंडळाच्या सहकार्याने या शाडू मातीच्या मूर्त्या घडवीत असल्याचे मूर्तिकार भानू घाडीगावकर यांनी Maharashtra Live News चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव भानू नारायण घाडीगावकर आणि मी वक्रतुंड आर्ट ही जवळजवळ वडिलोपार्जित आमची शाळा चालू आहे आणि त्या शाळेमध्ये आता सध्या माझा चिरंजीव रणजित भानू घाडीगावकर हे जे जे आर्ट झालेला आहे तो आज पेंटिंग करतो. तसंच उमेश भानू घाडीगावकर हा पेंटिंग करतो. परत पत्नी सुवर्णा भानू घाडीगावकर ही सुद्धा पेंटिंग करतात. तसेच आज भाचे वैभव आणि आज वैभव आणि इतर आज आमच्या भाऊजी कुजबेकर हे सुद्धा आज ह्या शाळेत मदत करतात, पेंटिंगला इंटरेस्टिंग असतात. आणि आज ही शाळा आम्ही आज शेतीकामाची झाली की आज निव्वळ शाडू मातीचे गणपती शेतीकाम झाल्यानंतर आज बनवतो. या शाळेत संपूर्ण आमची आज घरगुतीच माणसं जास्त काम करतात. इतर माणसासुद्धा आम्ही आज रोजांसाठी आज ठेवतो, त्यांना सुद्धा मोबदला देतो त्याचा. त्यामुळं आज सहकार्याने ही आमची आज शाळा आजपर्यंत आज चालू आहे. ह्याच्या पुढे सुद्धा आमचे चिरंजीव आहेत ते चालू ठेवतील आणि ही कला वडिलोपार्जित अवगत असल्यामुळे सगळ्यांच्याच आज ह्याच्यात आहे, त्यामुळं ही कला चालूच राहणार आहे, त्याच्याबद्दल काय शंका नाही. तरी आज आमच्या मूर्ती पहिल्या 10-12 होत्या. मी एसटीत नोकरी करून हे धंदा चालित होतो आणि आता सध्या आमच्या मूर्त्या जवळजवळ 50 एक मूर्त्या आहेत. आणि आज इतक्या करून आज आम्ही खेड्यात रस्तासुद्धा नाही तरी आम्ही साच्या विच्या माती डोकीने आणतो आणि शाडू मातीची आज गणपती बनवतो. आम्ही हे काम करतो. आमचे कुटुंब अधिक आपस्त आणि मित्रपरिवाराच्या सहकार्याने हे काम आम्ही काम करीत असतो. आता हे अंतिम टप्प्यात काम आलेले आहे. 1.5 फुटापासून आम्ही आज 4 फुटापर्यंत मूर्त्या घडवतो.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.